नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकरी व्हिडिओच्या खाली कमेंट करीत होते की दादा रब्बी खरीप हंगाम रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात सांगा, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी वाटप होणार होणार आहे व हेक्टरी किती रुपये वाटप होणार आहे आणि कधीपासून होणार आहे याच्या संदर्भात माहिती सांगा. तर मी तुम्हाला रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक संपूर्ण आणि डिटेलमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दहा सेकंद सेकंद मी थोडी माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आहे आणि राज्य सरकारने पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी GR निर्गमित केलेला आहे आणि त्या जी आरनुसार जी काही माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध उपलब्ध झालेली आहे ती जी आरची राज्य सरकारची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता काही शेतकऱ्यांना जर ही माहिती खोटी वाटत असेल तर आमचा व्हिडिओ नाही पाहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, आम्ही शेतकऱ्यांना खरीच माहिती प्रोव्हाइड करतो, सांगतो. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या पाच जुलै दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार मित्रांनो राज्य सरकारने पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी एक GR निर्गमित केलेला होता आणि त्या जी आरनुसार रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपये, पुन्हा एकदा रक्कम सांगतो, सातशे तेहतीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपये एवढा निधी नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान म्हणून विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे आणि पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी हे अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा मंजूर पीक विमा आता वाटप होणार आहे. रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस म्हणजे गत वर्षीचा, गेल्या वर्षीचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला होता आणि ज्या शेतकरी पात्र होते त्या पात्र सर्व शेतकरी बांधवांना या पीक पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार हे सर्वप्रथम सांगणार आहे आणि का भेटणार याचं कारणही सांगणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटणार आहे. याचं कारण म्हणजे मित्रांनो, रब्बीच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि राज्य सरकारने नोव्हेंबर डिसेंबरच्या नुकसानीसाठी चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतही दिलेली आहे. जवळपास चोवीस लाख शेतकरी पात्र होते त्याच्यामध्ये आणि दोन हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निधी मंजूर होता आणि काही शेतकऱ्यांना ती निधीचं वितरण सुद्धा आता सुद्धा चालू आहे. मग आता शासनाच्या माध्यमातून ही रक्कम देण्यात येत आहे आणि आता या सर्व कालावधीमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये ज्या त्या शेतकऱ्यांनी विम्याचे क्लेम केले होते त्या सर्व विमाचे क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे क्लेम हे पात्र करण्यात आलेले आहेत. आणि साधारणतः प्रामुख्याने जर आपण जर विचार केला तर जवळपास हे जे काही सातशे तेहतीस कोटी रुपये विमा नऊ विमा कंपन्यांना वितरित केले आहेत, हे सर्व पैसे वाटप होणार आहेत. तर मित्रांनो, आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वात जास्त पीक विमा जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांना भेटणार आहे. दुसरी विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर जिल्ह्याला भेटणार आहे. याचबरोबर तिसरी विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्याला पीक विमा जास्त भेटणार आहे. ही पुढची विमा कंपनी आहे युनायटेड इंडिया. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि पुढची विमा company Cholamandalam M S General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या तीन ते चार जिल्ह्यांना भेटणार आहे. पुढची विमा company Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर. पुढची विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांना भेटणार आहे. आणि शेवटची विमा company H D F C Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यांना भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रामुख्याने सर्वात जास्त पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचा पीक विमा भरलेला होता, हरभऱ्याचा पीक विमा भरलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा जमा होणार आहे. फक्त हा पीक विमा जमा व्हायला एक एक महिना लागू शकतो, परंतु हे जे काही खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप झाल्याबरोबर या रब्बी पीक विम्याचे दावे किंवा ते संपूर्ण क्लेमचे पैसे देण्यात येणार आहे, अशी माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि राज्य सरकार हा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण GR आहे, जे काही पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने GR निर्गमित केलेला होता, त्या जी आरनुसार ही संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.